प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दर्शवलाय. अकोले तालुक्यातील गणोरे या ठिकाणी शेतकरी पुत्रांनी आंदोलन सुरू केलंय. संदीप आणि शुभम दराडे हे गेली 5 दिवसांपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेत.
आमच्या शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये दरवाढ पाहिजे आणि खाद्याचे बाजार कमी झाले पाहिजे. आज आमचे भाऊ हे संदीप दराडे भाऊ, शुभम भाऊ, आज 5वा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा आणि अजून काहीच प्रोग्रेस नाही आहे. मग यांना जर उद्या काही बरं वाईट झालं तर त्यांचं काय? आज आम्हाला ते तुमचे जे 1500 रुपये म्हणता ना तुम्ही, काही आम्ही लाडक्या बहिणी, आम्हाला नकोय तुमचे ते 1500 रुपये. शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये दरवाढ द्या, तुमचे 1500 नको आम्हाला आणि 5 रुपये टक्के अनुदान पण नको. ती 5 रुपये टक्क्याची भीक नाही पाहिजे आम्हाला. आमच्या दुधाला 40 रुपये दरवाढ पाहिजेच.
5 दिवस इथे दूध उत्पादक जे शेतकरी बांधव आहेत ते खरं तर 5 दिवस आंदोलनात आहेत, बसलेले आहेत आणि आमरण उपोषण त्यांनी पुकारलेलं आहे. संदीप दराडे आहेत, शुभम भाऊ आहेत, हे दोघंही त्यांनी गेले 5 दिवस काही खाल्लेलं नाही, फक्त पाण्यावरती आहेत. दुधाचा जो प्रश्न आहे हा सध्या महाराष्ट्रात पेटलेला आहे आणि आपण बघत आहोत की दुधाचा जो हमी भाव आहे त्यासाठी प्रयत्नशील हे सगळे शेतकरी आहेत. माझ्यासोबत ज्या महिला आहेत, खरं तर दूध धंद्याचा सर्वात मोठा जो कणा आहे तो महिला आहे. घरची महिला ही दुपार, संध्याकाळ, सकाळ दुधाचं सगळं संकलन करते आणि ते जाऊन डेअरीवर देऊन जे काही पैसे हातात मिळतात त्यांनी कुठल्याही क्षणी जेव्हा शेती संकटात येते तेव्हा हा दूध धंदा आहे जो शेतकऱ्यांना तारून नेतो. पण आजच्या परिस्थितीमध्ये जिथे दुधाला भाव मिळत नाहीये तिथे हमी भावासाठी हे सगळे भांडत आहेत. सरकारने जो GR काढला त्याच्यामध्ये 35 रुपये असा दिलेला भाव आहे आणि त्याच्यामध्ये 30 रुपये हमी भाव आणि 5 रुपयाचं अनुदान असं त्याच्यात म्हटलेलं आहे. GR निघायच्या आधीच जे पशुखाद्याचे पैसे होते ते वाढवले गेले, म्हणजे कुठेतरी देण्याचे हात आहेत पण त्याच्या आधीच काढून घेण्याचा जो एक साधारण प्रशासनाचा एक कल दिसतोय तो अतिशय दुर्दैवी इथे आहे. सगळ्यांची मागणी हीच आहे की तुम्ही 40 रुपये हमी भाव द्या, तुम्ही त्याच्यावरती अनुदान नाही दिलं तरी चालते, हक्काचा घामाचा जो कष्टाचा पैसा आहे तो त्या महिलांना द्या, तो त्या सगळ्या बांधवांना द्या, एवढंच सांगण्यासाठी हे सगळे इथे थांबलेले आहेत. अजूनही प्रशासनाकडून हवी तशी दखल आंदोलनाची घेतलेली नाही आहे. तहसीलदार येऊन गेलेले आहेत, पण जे सगळे अधिकारी वर्ग आहे किंवा जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, स्वतः दुग्ध विकास मंत्रालयाचे जे मंत्री आहेत आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्यांनी पण इथे येऊन दखल घेण्याची गरज आहे आणि आश्वासन देण्याची गरज नाहीये, अंमलबजावणीची गरज आहे. मागच्या वेळेस पण आंदोलन झालं आणि त्याच्यानंतर आश्वासनं मिळाली, पण आता तुम्ही कोणालाही विचारा की तुम्हाला अनुदान किती मिळालं, तर इथे उपस्थित 99% लोक सांगतील की आम्हाला अनुदान मिळालेलं नाहीये. त्यामुळे अशा फावल्या गोष्टी करण्याच्या ऐवजी सरकारने ठोस निर्णय घ्यावा आणि निर्णय करून अंमलबजावणी करून ह्या बांधवांना न्याय द्यावा, ह्यासाठी सगळे आंदोलन सुरू आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आहेच, पण सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने खरं तर आम्ही इथे ह्या सगळ्या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत. आमच्या पद्धतीने जिथे कुठे बोलणं शक्य आहे आणि या आंदोलनाला साथ देणं शक्य आहे, महिलांना साथ देणं शक्य आहे, जे बांधव इथे उपोषण करत आहेत त्यांना साथ देणं शक्य आहे, ते आम्ही देणार आहोत.
सरकारनं लवकरात लवकर आंदोलनाची दखल घेत दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Akole.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.